Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
सोमवार आठ सप्टेंबरच्या मध्यरात्री धारदार शस्त्रांनी सज्ज असलेल्या पाच सहा जणांच्या टोळीनं परिसरात गोंधळ घातला आणि पाच वाहनांवर दगडफेक केली. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन भद्रकाली पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला. तपासाच्या आधारे पोलिसांनी बुधवारी दहा सप्टेंबर रोजी दुपारी चार वाजता नानावली चौक, गुमशा बाबा चौक, कोळीवाडा आणि शिवाजी चौक परिसरात छापा टाकला आणि तीन संशयितांना अटक केली. अटक केलेल्या आरोपींमध्ये गणेश गजानन हिरवळकर, रोहन प्रकाश चौधरी आणि प्रतीक उर्फ ऋषिकेश दिलीप जावळे हे दोघेही रहिवासी कोळीवाडा नानावली यांचा समावेश आहे. त्यांचे दोन साथीदार अजूनही फरार आहेत. अटकेनंतर आरोपींना न्यायालयात हजर करण्यात आलं. तिथून त्यांना दोन दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. भद्रकाली पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राकेश चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे तपास पथकानं संशयितांना घटनास्थळी नेला आणि पंचनामा तयार केला. या दरम्यान शस्त्रांचा वापर, हल्ला, शिवीगाळ आणि तोडफोडीच्या प्रकरणांचाही तपास करण्यात आला. News bureau, Daksh police news, Nashik.